आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
मौजे डिग्रज येथे वैद्यकीय तपासणी शिबिर कसबे डिग्रज. मौजे डिग्रज तालुका मिरज येथे महामानव विश्वरत्न डॉक्टर babasaheb ambedkar यांच्या 134व्या जयंतीनिमित्त ग्रामपंचायत कार्यालयात मोफत वैद्यकीय तपासणी शिबिर पार पडले. नवसंघर्ष बांधकाम कामगार संघटना यांच्या वतीने आयोजित मोफत वैद्यकीय आरोग्य तपासणी शिबिराचे उद्घाटन मौजे डिग्रज ग्रामपंचायतीचे विद्यमान उपसरपंच अनिल पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. या शिबिरात 100हून अधिक लोकांची तपासणी करण्यात आले. यावेळी नवसंघर्ष बांधकाम कामगार संघटना संस्थापक अध्यक्षा गीताताई भंडारे, उपाध्यक्ष विजयभाऊ कांबळे, सचिव अरुणदादा भंडारे, खजिनदार साईराज भंडारे, सामाजिक कार्यकर्ते मोहन कांबळे, शरद कांबळे यांच्यासहित ग्रामपंचायत सदस्य, विविध संस्थांचे आजी माजी पदाधिकारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.